नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चा बांधणी सुरू केली, तर महाविकास आघाडीनेही राज्य राज्यामध्ये चाचपण्या सुरू केल्या. त्यामुळे संपूर्ण राज्याचे लक्ष मुंबईकडे लागले आहेत. निवडणुका जाहीर झाल्या नसल्या तरीही मोर्चे, सभा, बैठकीचा वेग वाढला. तर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप अद्यापही नसले तरीही ठाकरेंनी मुंबईतील विधानसभा मतदारसंघामध्ये लक्ष केंद्रित केले. तर मुंबईचा गड रोखण्यासाठी ठाकरे गटाने अठरा नेते आणि अठरा सहाय्यकांवर मोठी जबाबदारी सोपवण्याची बातमी समोर आली. तर लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेकडून राज्यातील बेचाळीस लोका लोकसभा मतदारसंघातील शिव सर्वेक्षण करण्यात आले. त्यानंतर विधानसभेसाठी सा ठाकरे गटाने आता मुंबईचा गड रोखण्यासाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली. आता विगा आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मुंबईत छत्तीस विधानसभा मतदारसंघाची मोर्चाबांधणी करण्यात येत आहे. तर आज मातोश्री बाहेर महत्त्वाची बैठक बोलवली होती. तर दुसरीकडे खासदार संजय राऊत हे देखील नागपूरमध्ये तळ ठोकले आहे. तर विधानसभा निवडणुकीत मुंबईत छत्तीस मतदारसंघात उद्धव ठाकरे यांनी सर्वेसुद्धा चालू केले आहे आणि मुंबईसह इतर महाराष्ट्रात सर्वेक्षण अहवाल सादर केले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.